VIDARBHA Live News.
आज महाविहार मुक्ती आंदोलनाचा आठवा दिवस. बिहार येथील बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ यवतमाळ येथे सुरू असलेल्या आंदोलनाच्या आठव्या दिवशी नागभूमी विहार समिती वडगाव यांच्यावतीने भिक्षू संघाच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करण्यात आले. तेव्हा आपले विचार मांडत असताना भंते राहुल म्हणाले,
यवतमाळ शहराच्या बाजूला असलेल्या सगळ्या वस्त्यांमधून सगळी मंडळं बुद्धगया महाविहार हे हिंदूंच्या ताब्यातून मुक्त व्हावं यासाठी रोजच्या घटकेला निवेदनं देऊन व बुद्धगया मुक्तीच्या आंदोलनाची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहे. माननीय राष्ट्रपती महोदयांना जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून जी निवेदनं दिल्या जातात, त्या संबंधाने प्रत्येक दिवशी जे नवीन नवीन मंडळ असतात, त्या मंडळाच्या प्रमुखांना मी विनंती करतो की या बुद्धगयाच्या मुक्तीच्या आंदोलनाच्या माध्यमातून.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना जय भीम करतो. आज आठवा दिवस, 8 दिवसाला आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि आंदोलन बराचसा प्रतिसाद असा मिळत आहे. वरच्या लेवलला पाहतो म्हटलं असेल तर जे भिक्खू संघ आहे, देशाविदेशात भिक्खू संघ आहे, यांना कोणत्याही पक्षांचा पाठिंबा नाही, तर हा पाठिंबा समाजाचा आहे, हा सामाजिक पाठिंबा आहे. त्या सामाजिक पाठिंब्यामुळे आज भिक्खू संघ हा समोर निघालेला आहे आणि महाबोधी बुद्ध विहार हे आपल्या बुद्ध पौर्णिमेमध्ये मुक्त झालंच पाहिजे असा भिक्खू संघ.
महाबोधी विहार, बुद्ध गयेचे महाबोधी विहार, बुद्ध गयेचे महाबोधी विहार. अरे, असं कसं होत नाही? अरे, कोण म्हणते होत नाही?
महाबोधी विहार बुद्धगयेचं जे ब्राह्मण पंडितांच्या ताब्यात आहे, ते मुक्त करून आम्हा बौद्धांना मिळावं एवढीच आम्ही अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही आज माननीय महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देऊन इथे आलेलो आहोत.
याचवेळी मंडळाच्या वतीने यवतमाळचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राष्ट्रपती महोदयांना निवेदन सादर करण्यात आले. धरणे आंदोलनकर्ते निळकंठ भक्त, तुकाराम मेश्राम, डी के भक्त, दीपक नवर, भीमराव गायकवाड, संध्या भक्त, उजवला गायकवाड, प्रतिमा कांबळे, विद्या राऊत, नीलिमा गायकवाड, वच्छला जाधव, तर आंदोलनाचे संयोजक युवराज मेश्राम, सुभाष डोंगरे.
उमेश मेश्राम, विश्वास बडवाईक, वंदना उरकुडे, शिला मेश्राम, शोभा भैसारे, वंदना गणवीर, मनोरमा भक्त, राम वाघमारे, रितेश मून, गिरधारी भक्त, उर्मिला गजभिये, कैलास बोरकर, कविता नागदिवे, मंगला धावणे, ॲडव्होकेट कांबळे, रमा सोनटक्के, माया मेश्राम, देवका भोंगाडे, विष्णू भितकर, गोविंद मेश्राम, मंगल मेश्राम, अभिषेक गायकवाड इत्यादी बौद्ध बांधव मोठ्या संख्येने धरणे आंदोलनाला उपस्थित होते.